रवींद्र वस्त्र निकेतन म्हणजे खरेदीसाठी उत्तम ठिकाण. गणेशोत्सव, दसरा, दिवाळी या सर्व सणाकरिता ग्राहकांच्यासाठी अनेक नवनवीन ऑफर. सर्व फ्रेश स्टॉक उपलब्ध, भरपूर व्हरायटी उपलब्ध. चांगली क्वालिटी, रास्त भाव, उत्तम दर्जा ही आहे रवींद्र वस्त्र निकेतनची खासियत. लग्न, बारसे, मुंज, वास्तुशांती, आपला कुठलाही कार्यक्रम असू दे, रवींद्र वस्त्रनिकेतनमध्ये आपण येऊन खरेदी करा आणि भरघोस डिस्काउंट प्राप्त करा. तर वाट कसली बघताय? चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
भीम आर्मी संविधान रक्षक बलकडून सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांचा सत्कार. मिरज महापालिका प्रशासनाने गणेश उत्सव व पैगंबर जयंतीच्या काळामध्ये केलेले काम हे उल्लेखनीय व कौतुकास्पद आहे. याकरिता भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबुद्दीन शेख यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला व त्यांच्या संपूर्ण टीमचा सत्कार करण्यात आला व आरोग्य विभागाचे काम प्रशंसनीय आहे, असे शेख म्हणाले. स्वच्छता विभागाने जो उत्सवाच्या काळामध्ये कचरा उठाव मोहीम राबवून मिरज शहर कचरा मुक्त करण्याचा जो प्रयत्न केला, त्याबद्दल संपूर्ण कामगारांचा मिरजकरांच्या वतीने आभार मानण्यात आले. नुकताच गणेश उत्सव झाला. 10 दिवसाच्या उत्सवानंतर सुमारे 30 ते 35 तास विसर्जन मिरवणूक उत्साहाची सांगता झाली. लगेच आदल्या दिवशी पैगंबर जयंती या उत्साहाच्या धामधुमीमध्ये महापालिका आरोग्य विभागाने, मिरज कचरा उठाव विभागाने, विशेष स्वच्छता विभागातील कर्मचारी वर्गाने आपली कामगिरी चोख पार पाडली. मिरज शहरात रस्त्यावर पडलेला कचरा वेळच्या वेळी उचलला जात होता. तसेच विसर्जन मिरवणुकीनंतर तब्बल 45 ते 50 टन हा एका दिवसाचा कचरा विभागाने संकलन केले. पहाटेपासून सलग 12 ते 15 तास सतत राबवून स्वच्छता विभागाने प्रत्येक वार्डातील कर्मचारी कचरा उठाव करून स्वच्छता ठेवली व कचरा उठाव वेळेवर केला. म्हणून उत्सव काळामध्ये आणि विसर्जन कालावधीनंतर ही वरिष्ठ आपल्या कर्मचाऱ्यांसह शहरातील कचरा उचलण्याचे काम अगदी युद्धपातळीवर केले. उत्सवानंतर रस्त्यावर पडलेला मोठ्या प्रमाणात कचरा आणि इतर टाकाऊ वस्तूचे संकलन ही अगदी त्याच दिवशी 12 ते 15 तास स्वच्छता मोहीम राबवून प्रत्येक वॉर्ड स्वच्छ केला. त्याबद्दल मिरज महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांचा भीम आर्मी संविधान रक्षक बलकडून सत्कार करण्यात आला. यावेळी भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष जैलाबुद्दीन शेख यांच्याबरोबर अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
मिरज मार्ग, अजमेर मार्ग या स्वच्छता दृष्टीने महापालिकेचे स्वच्छता कर्मचारी, आरोग्य विभाग कर्मचारी व इतर कर्मचाऱ्यांनी रात्रंदिवस सहकार्य करून गणेशोत्सव कालामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा व कोणत्याही प्रकारचा रस्त्यावर कचरा येणार नाही याची सर्व खास काळजी घेऊन रात्रंदिवस त्यांनी गणेश तलाव असू दे, मार्केट परिसर असू दे, गणेश मूर्ती विसर्जनाचा मार्ग, आगमनाचा मार्ग सर्व क्लिअर करून घेतल्याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांचं भीम आर्मी जिल्हाध्यक्ष जलाबाई शेख यांनी आज त्यांनी सत्कार केलेला आहे. त्यामुळे महापालिका त्यांचा या सत्काराचा कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.